रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सन्माननीय सभापती महोदय, स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने ज्या विमानतळाचं लवकरच नामकरण होण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशा पनवेल तालुक्यातल्या येऊ घातलेल्या आणि अंतिम टप्प्यात असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने एक सुसज्ज शहर त्या भागात असावं आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या भागातली वीस किलोमीटर रेडियसमधली जी काही डेव्हलपमेंट आहे ती नियोजनबद्ध पद्धतीनं व्हावी यासाठी नैना प्रकल्प जाहीर केला गेला आणि सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून त्यामध्ये जबाबदारी देण्यात आली. सभापती महोदय, दोन हजार तेराला सिडकोला ही जबाबदारी दिली गेली. दोन हजार चौदाला या विषयाचा पहिला डीपी तयार झाला आणि त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून विक्रमी वेळेमध्ये दोन हजार सोळाला या डीपीला मंजुरी सुद्धा दिली. पण सभापती महोदय, त्यानंतर बा ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून विक्रमी वेळेमध्ये दोन हजार सोळाला या डीपीला मंजुरी सुद्धा दिली. पण सभापती महोदय, त्यानंतर बारा वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, पण या बारा वर्षामध्ये सिडको कोणतीही ठोस कामगिरी या विषयात करू शकलेली नाहीये. आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं कुंभकर्ण सहा महिने झोपायचा आणि त्यानंतर किमान एक दिवस तरी उठून काम करत होता, पण सिडकोची अवस्था त्यापेक्षा वाईट आहे. बारा बारा वर्ष सिडकोनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी सिडकोची उदासीन मानसिकता आणि फक्त अर्थकारण असेल त्या ठिकाणी रस घ्यायचा हा विषय, यामुळे त्या ठिकाणी सिडकोकडे दोनशे सत्तर गावं जी पूर्वी होती ती काढून आता चौऱ्याण्णव गावं त्यांच्याकडे राहिली आहेत आणि बाकी सगळी गावं ही इतर प्राधिकरणांकडे वर्ग झालेली आहेत.
स्पेसिफिक प्रश्न घ्या.
आणि त्यामुळे बारा बारा वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी पडून राहिल्या. सभापती महोदय, त्यांना स्वतःच्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास करता येत नाहीये. त्या ठिकाणी त्यांच्या भावकीतल्या असलेल्या जमिनी कुठेतरी त्यातून दोन पैसे मिळतील ही भावना शेतकऱ्यांची होती, पण त्यामध्ये आज शेतकरी पूर्ण आर्थिक संकटामध्ये अडकलेला आहे. या विषयामध्ये माझे जे प्रश्न आहेत सभापती महोदय, की रस्त्यांमध्ये बाधित असलेल्या बांधकामांना दिलेल्या नोटीसचा उल्लेख या उत्तरामध्ये केलाय, पण या व्यतिरिक्तची जी काही नैना, नैना क्षेत्रातली सगळी बांधकामं आहेत या बांधकामांना संरक्षित केलं गेलं पाहिजे ही माझी मागणी आहे. आपण या बांधकामांना संरक्षित करणार का, हा पहिला प्रश्न. मूळ गावठाणा लगतच्या असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधकामावरती त्यांच्या इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट सिडकोच्या नियोजन विभागाने बसवलेले आहेत आणि हे यामुळे झालंय की जमिनीवर न जाता, प्रत्यक्ष सर्वे न करता हे सगळे ड्रोनच्या माध्यमातून नकाशे बनलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वेक्षण करून यात आवश्यक बदल आपण करणार का? आज संपूर्ण या नैना क्षेत्रामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे त्या ठिकाणी फार कमी गावांमध्ये हा विषय आहे, म्हणजे पालीदेव, नादई, देवद, सुकापूर, विचुंबे, उसरली, डेरवले, चिखले या गावांमध्ये साधारणतः दहा पंधरा गावांमध्ये हा प्रश्न आहे. हा जर का निर्णय केला तर फार मोठा हा विषय नाहीये आणि त्यामुळे यामध्ये मागणी अशी आहे की वाढीवचा point three F S I, मूळ रिजनल प्लॅनिंगमध्ये असलेला एकचा एफ एस आय फक्त वन पॉईंट थ्रीचा एफ एस आय होतोय, यामध्ये पुनर्विकास होऊ शकत नाही, कुठलाही बिल्डर हे बांधून देणार नाही आणि त्यामुळे नागरिक ह्यात एफेक्ट होत आहेत आणि त्यामुळे पूर्वी अधिकृत असलेल्या या सगळ्या बिल्डिंग, मान्यता घेऊन बांधलेल्या बिल्डिंग आता त्याचा त्या विकास अनधिकृत पद्धतीनं सुरू झालेला आहे आणि भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे युडीसीपीआर मधल्या महापालिकेसाठी लागू असलेल्या ज्या तरतुदी आहेत त्यातल्या टेबल नंबर सिक्स ए ज्याच्यामध्ये वाढीव एफ एस आय मिळू शकेल या तरतुदी आपण अंतर्भूत करणार का, हा एक प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी एक महत्वाचा विषय की या जमिनींची स्वतः मालकी न घेता सिडको ठिकाणी संरक्षित केली जाणार आहे. तर माझा प्रश्न आहे की या विभागामध्ये संपूर्ण नैना क्षेत्रामध्ये खरेदी विक्रीचे या घरांचे सगळे रजिस्ट्रेशनचे व्यवहार बंद आहेत आणि त्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास होतोय, त्यामुळे ते व्यवहार आपण सुरू करण्याचे, रजिस्ट्रेशन करण्याचे त्या ठिकाणी निर्देश देणार का? आणि यामध्ये पुनर्विकासाच्या विषयामध्ये अनुत्तरित विषय राहिलेले आहेत. नैनानी ह्यात म्हटलंय की आम्ही point three F S I पुनर्विकासासाठी वाढीव देणार, पण पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या या सगळ्या इमारती आहेत आणि त्या आता मोडकळीला आलेल्या आहेत आणि त्यामुळे मागच्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी सुकापूरमध्ये एका बारा वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, स्लॅब कोसळून त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली. अशाच प्रकारची अवस्था आज संपूर्ण या नैना क्षेत्रामध्ये बघायला मिळते आणि त्यामुळे त्या ठिकाणी फार कमी गावांमध्ये हा विषय आहे, म्हणजे पालीदेव, नादई, देवद, सुकापूर, विचुंबे, उसरली, डेरवले, चिखले या गावांमध्ये साधारणतः दहा पंधरा गावांमध्ये हा प्रश्न आहे. हा जर का निर्णय केला तर फार मोठा हा विषय नाहीये आणि तसेच आणि त्यामुळे हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्यांच्या सगळ्या इतर कामामध्ये अडकलेला आहे. या प्रकल्पामध्ये काही फार अर्थकारणाला स्कोप नसल्यामुळे कदाचित त्यांचं दुर्लक्ष होतंय का, हा पण प्रश्न आहे. आणि त्यामुळे यासाठी स्पेसिफिक जेएमडीकडे एवढीच जबाबदारी दिली जाणार का किंवा नवीन जेएमडीची नियुक्ती होणार का, हा प्रश्न.
की एम आर टी पीच्या ॲक्टनुसार या रस्त्याखालील जमिनी या सिडको सिडकोकडं निहित होतात आणि त्यामुळे आपण हे काम करणं अपेक्षित होतं, जसं मी मगासपासून जे सांगते, आणि त्यामुळे हे टेंडर काढलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे इम्प्लिमेंटेशन चालू आहे त्याच्यात त्याच पॅरलली आपण ह्या ज्या सँक्शनच्या ज्या टीपीच्या सँक्शनच्या पण जी प्रक्रिया आहे, मालमत्ता घेण्याच्या ॲक्विजिशनच्या ज्या प्रक्रिया त्या पण आपल्याला पॅरलली आपल्या चालू आहेत. सभापती महोदय, आता त्यांनी जो प्रश्न विचारला की एम डींच्या बाबतीमध्ये, पण त्याच्याबद्दलचं उत्तर मी आत्ता देऊ शकत नाही सभापती महोदय, त्यांना नंतर त्यांनी तपासून घेऊन मी उत्तर देईल.
विषय झालेत, जनतेचे तीनशे कोटी कंत्राटदारांकडे पडून आहेत. या विषयामध्ये ज्यांनी आर्थिक हितसंबंध ह्यात काही आहेत का, जी चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्या अधिकारी ह्यात दोषी असतील त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि ही कंत्राटं त्वरित आपण रद्द करणार का हा प्रश्न आहे.
सांगितलं की रजिस्ट्रेशनचे व्यवहार थांबवले आहेत सभापती महोदय, ते ते फक्त अनाधिकृत बांधकामाचे जे व्यवहार खरेदी विक्रीचे आहेत ते थांबवलेले आहेत. दुसरं जो एफ एस आयचा जो मुद्दा आहे, तर आपण नैनाच्या ह्याच्यामध्ये यू डी सी पी आरचं कायदे लागू करतोय आणि त्याच्यामधल्या ज्या तरतुदी आहेत U D C P R प्रमाणे, तर साधारण आपण अडीच एफ एस आय तिथे देण्याचा आत्ता हे आहे, तर अडीच एफ एस आय आपण देणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची जी शंका आहे त्याच्यामध्ये त्या लोकांना अडीच एफ एस आय मिळेल. सभापती महोदय, तिसरं जे त्यांनी आत्ता सांगितलं की जे रस्त्याचं टेंडर काढलेलं आहे तर त्याच्यामध्ये ते सिडको घेत आहे सभापती महोदय. दुसरा जो प्रश्न त्यांचा होता की जे मूळ बांधकामावरती चाळीस टक्के जे भूखंड आरक्षित केले त्याच्यामध्ये इतर हे आहे त्याच्यात फेरबदल करणार का, तर सभापती महोदय की हे त्यांचं बरोबर आहे, ह्याच्यात व्हेरीफाय करून फेरबदल करण्यात येतील, पण सभापती महोदय याच्यासाठीचा जो सर्व्हे करायला लागतो तर सर्व्हे करण्यासाठी सुद्धा जे तिथले जे मूळ जमीन मालक आहेत त्यांचा विरोध आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये, तो जर सर्व्हे करून दिला तर हे फेरबदल खूप चांगल्या रीतीने करणं शक्य होईल सभापती महोदय. तिसरं जे आहे की त्यांनी काय सांगितलं होतं, सिडकोनी बाकीच्या ह्याच्यावर ज्या त्याच्यावर आरक्षणं टाकलेली आहेत, तर सभापती महोदय जवळजवळ आपल्या ह्याच्यामध्ये पाच हजार च्या वरती घरं होती आणि त्याच्यातल्या तीन हजार घरां घरांना आपण आता मूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित न्याय दिलेला आहे. उरलेले जे दोन हजार जे दोन अडीच हजार घराचा जो प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये सदस्य म्हणतायत तसा विषय आहे, तर त्याच्या संबंधीची पण चर्चा चालू आहे. आपण कुणालाही निष्कासित त्याच्यात करणार नाही सभापती महोदय. त्याचप्रमाणे डेन्सिटीच्या ज्या तरतुदी यू डी सी पी आरमध्ये असतात त्या यू डी सी पी आरच्याच तरतुदी आपण सिडकोच्या ह्या नैनाच्या ह्याला लागू केलेल्या आहेत आणि डेन्सिटीच्या ह्याला पण आपण त्याच तरतुदी लागू करू सभापती महोदय. आणि रस्त्यात जे रस्ता जिथून जाणार आहे तिथल्या बाधित होणाऱ्या ज्या बांधकामं आहे त्यासंबंधीचा निर्णय पण जी जसं मी सांगितलं की जी ही मीटिंग आमची होती आता ग्रामपंचायत आणि सगळे तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर चर्चा झाली आहे, ती चर्चा चालू आहे, त्याच्या संबंधीचा निर्णय.